छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमहापौर पदासाठी शिवसेनेच्या जंजाळ यांच्या नावाची घोषणा, खासदार अतुल सावेंकडून घोषणा, तर पत्रकार परिषदेकडे संजय शिरसाट यांची पाठ. नाराज नगरसेवकांसोबत शिरसाट यांची चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेसोबत लढलेल्या मनसेची नाशिक महापालिकेत शिवसेनेला साथ. मनसेच्या एकमेव नगरसेविका मयुरी पवारांची शिवसेनेसोबत युती, राजकीय चर्चांना उधाण. चंद्रपूर महापालिकेत ठाकरेंची शिवसेना भाजपसोबत जाण्याची शक्यता, 1.25 वर्ष महापौरपद द्या, ठाकरे यांच्या शिवसेनेची मागणी, किशोर जोरगेवार यांचा दावा. खासदारांना घाबरणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी डरपोक नंबर 1, कसली 56 इंचांची छाती, संजय राऊतांचा मोदींवर हल्लाबोल, तर देशासाठी संजय राऊतांचं योगदान काय, नवनाथ बन यांचा पलटवार. सुनेत्रा पवारांच्या शपथविधीवरून काही नेते राजकारण करतात, टीका करणं बंद करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फटकारलं. अजित पवारांच्या विमानात बॉम्ब होता का हे तपासलं पाहिजे, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनवणे यांची मागणी. भादोली इथं पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंगल्यात चोरी, सुमारे 24,96,219 रुपये किमतीचे 21 तोळे सोन्याचे दागिने लंपास.